ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
आगामी किनवट नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास अंतिम दिवसापर्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. निवडणुकीमध्ये चुरस वाढण्याचे संकेत दिसत आहेत. तर 17 नोव्हेंबर रोजी नगराध्यक्ष पदासाठी 18 उमेदवारांनी आणि नगरसेवक पदासाठी 157 इच्छुकांनी अर्ज दाखल केले आहेत. अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेच्या अखेरच्या टप्प्यात दिवसभर उमेदवार आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी प्रशासन कार्यालय आणि कार्यालयाच्या समोरील रोडवरती बघायला मिळाली आहे. 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर या कालावधीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकूण 28 अर्ज तर नगरसेवक पदासाठी तब्बल 267 अर्ज प्राप्त झाल्याची माहिती निवडणूक विभागानं दिली आहे. मोठ्या प्रमाणावरती दाखल झालेल्या अर्जांमुळे यंदाची निवडणूक अधिकच रंगतदार होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. विविध पक्षांच्या रणनीतींना आता वेग आला आहे. पुढील काही दिवसांमध्ये अर्जांच्या छाननीनंतर पात्र उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे. माघारीची मुदत संपल्यानंतर अंतिम उमेदवार निश्चित होणार आहेत. शहरामधील मतदारांमध्ये देखील निवडणूक प्रक्रियेबाबत उत्सुकता वाढतीये. नगर परिषद निवडणुकीकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. मजहर शेख, C 24 तास, नांदेड.